नमस्कार, मी सपना तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत मस्त अशी पारंपरिक गव्हाची खीर, म्हणजे नागपंचमी विशेष आहे आपली ही खीर. स्पेशली नागपंचमीला ही बनवली जाते, कारण की या दिवशी ना तांदळाची खीर करत नाही. आता असं हे पूर्वजांपासून चालू आहे, म्हणून आपण सुद्धा त्याच पद्धतीने ही खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, मी गहू होते त्याला भिजत घातले थोड्या वेळ आणि त्याला पाणी निथरून मी एका कॉटनच्या रुमालमध्ये बांधून ठेवले रात्रभर. दुसऱ्या दिवशी त्याला छान असं मिक्सरला मी बारीक करून घेतले आणि आता कुकरमध्ये मी तूप घातले, बारीक करून घेतलं होतं ते घातले आणि आता याला छान असं थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडासा ब्राऊन याला कलर येईल.
तुपामध्ये जे आपण गहूला
थोडा ब्राऊन कलर आला ना तर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आता आपण गहू जेवढा घेतला ना त्याच्यात दीडपट नाही दुप्पट पाणी आपल्याला याच्यात घालायचं आहे, कारण की गहू शिजल्यानंतर फुलतो आणि त्याला पाणी जास्त लागतं, म्हणून पाणी आपल्याला थोडं जास्तच घालायचं आहे. आता कुकरचं झाकण लावून याच्यात 2 ते 3 शिट्ट्या मिडियम गॅसवर करून घ्यायच्या आपल्याला. आता मी याच्यात 3 शिट्ट्या करून घेतल्या आणि मस्त असा गहू आपला मऊसूत शिजला याच्यामध्ये. पूर्वीच्या बायका तर ही सर्व प्रोसेस चुल्यावर करत असायच्या आणि ते सुद्धा पातेल्यामध्ये, पण आता आपल्याकडे एवढा कुठे वेळ असतो, त्यामुळे आपण ही सगळी प्रोसेस कुकरमध्ये करतो. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक खोबऱ्याची वाटीला किसून घेतलं आणि थोडेसे वेलदोडे टाकून छान असं बारीक मी दळून घेतलं. आता कढईमध्ये तूप घातलं, तुपामध्ये थोडेसे काजू बदाम आणि मनुके घातले, त्याला थोडंसं फ्राय करून घेतलं आणि जे खोबरं आपण बारीक केलं होतं ते सुद्धा मी याच्यात टाकून थोडंसं एकदम अगदी थोडंसं फ्राय केलं, जास्त नाही, म्हणजे जेणेकरून त्याचा कच्चापणा चालला जाईल आणि खीरमध्ये टाकल्यावर त्याचा स्वाद खूप भारी लागेल. आता हे छान परतल्यानंतर आता मी जे आपलं गहू शिजलेला होता त्याला एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं, कारण की कुठल्याही गोडाच्या पदार्थाला मिठाशिवाय चव नसते. मीठ टाकल्याने त्याचं चव अजून दुप्पटीने वाढते, म्हणून मीठ हे आवश्यक टाकावं. छान असं मीठ मिक्स करून घेतलं मी. आता गरजेनुसार साखर टाकते, तुम्ही साखरेऐवजी गुळाचासुद्धा वापर करू शकता. गुळाने तर चव अजूनसुद्धा भारी येते, पण आता सध्या माझ्याकडे गूळ नव्हता आणि आमच्या घरी ना शक्यतो गुळाची आवडत नाही, म्हणून मग मी साखरच वापरली. पण तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही गूळ नक्कीच घाला, गुळाने सुद्धा खूप छान चव येते. आणि जे आपण आता मिश्रण काजू बदाम मनुके आणि खोबऱ्याला छान असं फ्राय करून घेतलं होतं ना ते टाकून दिलं. आणि आता याच्यामध्ये गरजेनुसार आपल्याला दूध टाकत जायचं आहे. आणि ही खीरचं एक वैशिष्ट्य असतं, ती जशी जशी गार होत जाते ना तशी तशी ती अजून घट्ट होत जाते, म्हणून गरजेप्रमाणे दूध टाकायचं. आणि जेव्हा आपण खायला घेणार ना तेव्हासुद्धा तुम्ही गरम केलेलं दूध टाकून खाऊ शकता.
तर मी आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार दूध टाकलं आणि छान अशी खीर मी 10 ते 15 मिनटं छान अशी शिजून घेतली आणि वरून मस्त अजून तूप टाकायचं आणि छान अशी सर्व करायची. सगळ्यांनाच आवडेल, लहानांपासून मोठ्यांना तर नक्कीच आवडेल. आणि ह्या नागपंचमीला तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा आपण भेटू अशा छानशा रेसिपीसोबत.